पक्ष्यांचा किलबिलण्याचा आवाज ही गावाकडे म्हणजे गावाकडचं जे सुख आहे ना ते शहरात कधीच भेटणार नाही मंडळी आपल्याला. हा ओढा आहे, म्हणजे होल आहे. पाऊस साधारण अर्ध्या तासापूर्वी आताच येऊन गेलाय आणि बघा एकदम शांत आहे, सगळं शांत आहे. ही आहे शेतावरची सकाळ. तर म्हटलं चला काहीतरी एक वेगळं, गणपती विसर्जन झालेलं आहे, एक दिवस थांबलेलो आहे आपण, तर म्हटलं काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करूया. कदाचित छोटी छोटी, कारण की ही शेवटची पिढी आहे, त्यांनी आपलं सौंदर्य आणि आपलं गाव पण टिकवून ठेवण्याचं काम केलेलं आहे. तर शेतावरची सकाळ, हे आहे शेत, म्हणजे मी गावी आहे तर गावाकडे बघा शेताला लोंबी वगैरे आलेले आहेत. आणि बघा सकाळचा आहे तर हा छोटासा आमच्याकडे नाला आहे, व्हल आहे, व्हल आमच्याकडे व्हल बोलतात. त्याचा आवाज बघा कसा येतोय, अगदी सुंदर. ही सकाळची वेळ आहे, पक्ष्यांचा किलबिलांचा आवाज येतोय. बघा जर आपण या ठिकाणी थांबलो तर हा होल आहे, त्या होलाचा आवाज अगदी मनाला अगदी शांत असं जगण्याचा अर्थ देऊन जागतो. पक्ष्यांचा किलबिलण्याचा आवाज ही गावाकडे म्हणजे गावाकडचं जे सुख आहे ना ते शहरात कधीच भेटणार नाही मंडळी आपल्याला. हा ओढा आहे, म्हणजे होल आहे. पाऊस साधारण अर्ध्या तासापूर्वी आताच येऊन गेलाय आणि बघा एकदम शांत आहे, सगळं शांत आहे. ही आहे शेतावरची सकाळ. तर म्हटलं चला काहीतरी एक वेगळं, गणपती विसर्जन झालेलं आहे, एक दिवस थांबलेलो आहे आपण, तर म्हटलं काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करूया. कदाचित छोटी छोटी खेकडीसुद्धा आपल्याला पाहायला भेटतील शेतावर, कारण का जेव्हा कोण नसतं, सगळं शांत असतं, तर आपल्याला त्या गोष्टी बघायला भेटतात. बघा शेत आहे, पक्षींची किलबिल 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 थोडी थोडी चालू आहे. जंगली जनावर म्हणजे रानटी वगैरे जनावर शेतांना खाऊ नये म्हणून या साड्यांचं म्हणजे कुंपण एक प्रकारे लावलेले आहे, कारण का त्यांना बघून असं वाटतं हे भावले वगैरे लावलेले आहेत, कारण का ते एक रानपाखरू असतील, रान रानटी जनावरं असतील, त्यांच्यासाठी शेतांना वाचवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी लावलेल्या असतात. बघा एक एक आताच खेकडा गेला, छोटासा होता. जर मी स्लो चाललो तर कदाचित तुम्हाला खेकडी बघायला भेटतील.
कारण का आता असं लाईटली ऊन आणि श्रावण आणि भाद्रपद महिना म्हटला ना का पावसाचे सरीच असतात, त्याच्यामुळं जास्त काही पाऊस नाही. सकाळी पाऊस असतो आणि रात्री कधी कधी. तर बघा ह्या बिलामध्ये एक खेकडा दिसतोय, बघा गेला तो पण. तर मंडळी या गावाकडची म्हणजे शेतावरची सकाळ, चिमण्यांचा जो सूर येतोय म्हणजे वेगळी फिलिंग असते. मला तर म्हणजे मी ज्यावेळी गावाला होतो, शाळा शिकत होतो, त्यावेळेला पण मला कम्फर्टेबल वाटायचं गाव. बघा कशी आमच्याकडे ही केली जाते. हा अगदी सुंदर नजारा आहे. या अशा नजारात जगण्याचा अर्थ कधी म्हणजे एक वेगळी वेगळी मजा असते प्रत्येकाला. मी मागे पण व्हिडिओमध्ये दाखवला होता हा सगळा नजारा, परंतु एक शेतावरची सकाळ म्हटलं तर बघा हे होल कसे वाहतात, त्यांचा आवाज सतत चालू असतो आणि रात्र असली की शांत ह्या या म्हणजे व्हलाचा आवाज पूर्ण गावापर्यंत येतो, एवढा हा स्पीडमध्ये व्हल वाहत असतो. हा एक चतुरंग आहे आपल्याला या ठिकाणी दिसतोय, कदाचित व्हिडिओमध्ये घेता असतो पण तो उडतोय, तर नाही नाही घेता नाही येणार, त्याला घाय आहे जास्त. एक आठवण म्हणून आता आज रात्री किंवा उद्याला मुंबईला निघायचंच आहे, तर म्हटलं चला एक आपली शेतावरची सकाळ दाखव, कारण का कधी कधी बघायचं झालं तर आपण हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघू शकतो मंडळी, बरोबर ना? तर कधी बघायचं झालं तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघू शकतो. आणि ही आहे आमची विहीर आणि थोडा थोडा ऊन यायला लागला आहे, म्हणजे घाम सुटतोय, म्हणजे गरमी थोडी थोडी होते, म्हणजे थोडं थोडं ऊन यायला लागला आहे. ही आमची विहीर बघा, पाऊस असल्यामुळे आता विहीर भरलेली आहे आणि नलानी वगैरे प्रत्येकाच्या घरी पाणी जातो. तर इकडे पण खेकडा बघायला नाही भेटला आहे तुम्हाला, अजून खेकडा दाखवायचा आहे तुम्हाला मंडळी. म्हणजे खेकडा बघायला भेटला ना की एक शेतावर आल्यासारखी फिलिंग होते. छोटी छोटी खेकडे आहेत, मोठी मोठी खेकडी नाही आहेत. तर इकडे पण आहे, ते बघा ते बघा तिथे आहेत, कदाचित आपल्याला तिथे बघायला भेटतील. कलरफुल पक्षी वगैरे दिसते झाडावर, पण आपला कॅमेरा एवढा हाय लेवलचा नसल्यामुळे त्याच्यामध्ये कॅच नाही होणार त्या गोष्टी.
हा बघा, दिसला का? पलतोय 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 पलतोय, गेला आतमध्ये गेला. तर कदाचित ते बघा तिकडे आहेत, आतमध्ये खूप आहेत. तर मंडळी शेतावरची सकाळ अशी असते. आणि पाऊस पाऊस म्हटला ना तर एकदम भारी आणि थंड आणि झोप झोप पण सुद्धा बरं म मस्त लागते. हा हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, एक जातोय बघा, ते बघा पाण्यातून जातोय खेकडा. तर मंडळी सहजच आलो होतो खाली फेरफटका मारायला, कारण का आज रात्री किंवा उद्या सकाळी मुंबईला जाणार आहे. तर म्हटलं चला एक शेतावर जाऊन येऊ, ती फिलिंग जरा वेगळी असते. आमचं भाताना थोडीशी लोंबीसुद्धा आलेली आहे, आईच शेती करते. तर आलो होतो गावी, अब सॉरी आलो होतो शेतावर आणि सकाळ सकाळ आहे ही. तर बघा पक्ष्यांचं किलबिलाचा आवाज आला, फिलिंग झाली वेगळी. तर म्हटलं व्हिडिओसुद्धा शूट करू, आपली एक आठवण राहील की ह्या वर्षी आपण गणपतीला गावी गेलो आणि कसं आणि काय माहीत आहे मंडळी, आता आमच्या भागात नोकऱ्यांची म्हणजे जे तरुण मंडळ आहे ना तो संपूर्ण कुटुंबासहित मुंबईला राहतो, कारण का आमच्या भागात काय नोकरीची हीच नाही उपलब्ध, त्याच्यामुळं सोय नसल्यामुळं आज गावच्या गाव रिकाम होत चालले, त्याचीच खंत वाटते. काही लोक जे आता वयस्कर आहेत, म्हातारे कोतारे, तीच एक आमची शेवटची पिढी, ती ही सगळे शेत वगैरे करत असते. तर कदाचित उद्या असं होणार आहे की मुंबईला जे लोक राहतात, शहरात जे लोक राहतात त्यांनाच येऊन गाव चालवायला लागेल. जी सांस्कृतिक परंपरा आणि जे आपली कोकणी कला असते त्या चालवण्याच्या सगळ्या मुंबईवरून गोष्टी होतील, कारण की ही शेवटची पिढी आहे, त्यांनी आपलं सौंदर्य आणि आपलं गाव पण टिकवून ठेवण्याचं काम केलेलं आहे. तर बघा कशी रानभेंडी वगैरे दिसते तुम्हाला ह्या ठिकाणी, ही चवय आहे. आणि खरोखरच गाव हे गाव असलं, गाव हे गाव असतं, तिथे जगण्याचा अर्थ हा वेगळाच असतो आणि तिथं सुख आणि शांती आणि समाधान या सगळी आपल्याला गावालाच भेटतात. आणि आपलं बालपणीचे दिवस जर आठवायला गेलो ना तर नक्कीच ह्या गावाचं आठवण येते आपल्याला, कारण की जी शहरात धावपळीच्या जीवनात जे जीवन जगण्यात जी मजा नसते ना ती गावाला असते. तर हे गाव पण टिकलं पाहिजे आणि ही आपली शेवटची पिढी आहे, त्यांनी आपलं हे शेत म्हणजे करण्याचं एक सा सौंदर्य आणि हे जपून ठेवलेलं आहे. तर मंडळी चला व्हिडिओ शेवट करण्याची वेळ आली. तर खरंच एक गावाकडची सकाळी एक वेगळा अनुभव असतो, तर म्हटलं काहीतरी वेगळा बनवण्याचा प्रयत्न करूया, त्यानिमित्ताने हा व्हिडिओ बनवला मंडळी. तर चला भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघा ही कलरिंग फुलं वगैरे कशी दिसतात.
चिरड्याची फुलं याला बोलतात, चिरड्याची फुलं. बाकी तुम्हाला चिरड्याची फुलं, गवत वगैरे उघडलेलं आहे. हे अजून शेतं का आलेले नाही आहेत पण. आणि कसे शेतात म्हणजे रानटी जनावरं असतात त्यांच्यापासून संरक्षण शेताला व्हायला पाहिजे म्हणून कशा प्रकारे बघा शेतामध्ये बॉटल किंवा हवणी येणारी जे डबे असतात ते धबधब धबधब होतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी इथल्या लोकांनी करून ठेवल्या आहेत. म्हणजे आमच्या बापदाद्याने म्हणजे जे आता आतापर्यंत शेती करतात. थोडंसं पाय धुवून घरी जातो आणि आता लाईटली लाईटली ऊन यायला लागलाय. तर मंडळी खरंच खरंच सुखदायक हे वातावरण असतं आणि गावाकडची सकाळ म्हणजे बघा ना, तुम्हाला मी बोलत असेल पण तुम्हाला पक्ष्यांची किलबिलांची सुद्धा आवाज येत असेल. तर मंडळी चला याच ठिकाणी व्हिडिओ शेवट करण्याची वेळ आली, तर भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.